गुलाबजाम की मुरांबा? मुरांबा हो. मुरांबा म्हणजे जो खूप मुरतो तो आवळा. पाणी मुरतं, अनुभव मुरतो अन चक्क माणसंही मुरतातच की. मुरांबा पाकात चांगला मुरल्याशिवाय, मऊ झाल्याशिवाय, आवळ्याने पूर्ण पाक शोषून घेतल्याशिवाय त्याची चव लागत नाही. माणूसही वेगवेगळ्या अनुभवांनी मुरल्याशिवाय, टोचून घेतल्याशिवाय त्यालाही आयुष्याची चव कळतच नाही. अगदी तसंच. आवळा हा चवीला तुरट असतो. आवळा हा शक्तिशाली फळांपैकी एक आहे. आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्ताचे प्रमाण आणि हिमोग्लोबिनही वाढते. आवळ्यामध्ये अ जीवनसत्वही आढळतं, जे डोळ्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. केस निरोगी राहतात. त्वचारोगावर आवळा हा उत्तम औषध आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सकाळी मुरांबा खाल्ल्यास फायदेशीर ठरतं बरं का. तर तुम्ही मुरांबा खायला कधी सुरुवात करताय मला नक्की कळवा. धन्यवाद.